पुन्हा एकदा हिट अँड रनचं केस समोर आलेली आहे. आपण काय कारवाई केली?
हे अतिशय गंभीर अशी ही घटना आहे. या घटनेमध्ये साधारण चौदा वर्ष आठ महिन्याचं मूल हे वाहन आणि ते सुद्धा टँकरसारखं मोठं वाहन चालवताना आढळून आला आणि त्यांनी पुढे जाऊन अपघात केला, त्याच्यामध्ये दोन लोक जखमी झाले. खरं तर कायद्याच्या प्रोव्हिजन्स अतिशय सक्त आहेत. अशा प्रकारे जर अपघात केला तर ऑलरेडी आम्ही त्या वाहनाचा मालक आणि त्या मुलाचे वडील यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. पंच्याहत्तर आणि एकोणऐंशी कलम ज्युवेनाईल जस्टिस ॲक्टप्रमाणे, याच्याबरोबरच मोटर व्हेकल ॲक्ट एकशे नव्याण्णव अ याचासुद्धा कायद्याचा वापर करण्यात आलेला आहे. आणि त्याच्यानुसार आता या वाहनाचा जे रजिस्ट्रेशन आहे म्हणजे नोंदणी आहे ती एक वर्षासाठी निलंबित केली जाऊ शकते. त्याचा प्रस्ताव आम्ही आर टी ओना पाठवला आहे. आणि हा जो मुलगा आहे या मुलाला तो पंचवीस वर्षाचा होईपर्यंत त्याला परवाना मिळणार नाही आहे. या व्यतिरिक्त जे काही ज्युवेनाईल जस्टिस ॲक्टप्रमाणे जी कारवाई होईल ती कारवाई होणारच आहे. चाइल्ड लेबर ॲक्टसुद्धा याच्यामध्ये लावलेला आहे. म्हणजे जे व्यावसायिक वाहनं आहेत, जे परमिट प्राप्त वाहनं आहेत, अशा वाहनांवरती जर असं बालकाला चालवायला दिलं, ज्युवेनाईलला चालवायला दिलं तर याच्यामध्ये चाइल्ड लेबर सेक्शन फोर्टीन हे याचासुद्धा अवलंब पोलिसांनी केलेला आहे. जेवढे यापूर्वीचे केसेस झालेले आहेत ज्याच्यामध्ये एकशे नव्याण्णव अ लावलेला आहे, अशा सर्व वाहनांचे परवाने किंवा वाहनांची नोंदणी हे एक वर्षासाठी रद्द करण्याचे प्रस्तावसुद्धा वाहतूक शाखेने पाठवलेले आहेत. तर त्याच्यामुळं सर्व पालकांना, सर्व वाहन मालकांना आमची विनंती आहे, सूचना आहे, ताकीद आहे, याचा जर वापर दिसून आला तर त्याच्यावरती निश्चितच या सगळ्या सेक्शनचा वापर केला जाईल आणि कडक अशी कायदेशीर कारवाई आपल्यावरती होईल.
त्याच्याकडे ते वाहन म्हणजे त्याला चालवायला दिलं कसं ते वाहन?
याचा शोध पोलीस घेत आहेत, पण अर्थातच याच्यामध्ये वाहनाचे मालक आणि त्याचे वडील हे कारणीभूत आहेत हे प्रथमदर्शनी दिसत आहेत.
कधीपासून तो चालवतो साधारण?
नाही, हा काही दिवसापासून हे चालवते असं समजतं, म्हणजे असं नाही की आजचा पहिला दिवस होता. याचा तपास पोलीस करतायत आणि निश्चितच त्याच्याप्रमाणे पुढची कारवाई होईल.
हा कुठल्या भागात साधारण चालवतो का तिकडंच कसं काय?
नाही, काही सोसायट्यांना पाणी द्यायचं काम हे करायचे, म्हणजे जर तो चालवत असेल तर तिथल्या लोकांनी बघितलं असेल तर त्याचा सगळे स्टेटमेंट्स आम्ही घेत आहे. नागरिकांना सुद्धा विनंती आहे की असं कुठं काही निदर्शनास आलं तर निश्चित पोलिसांच्या कळवावं. वाहतूक शाखेच्या पोलिसांना आणि सर्व पोलिसांना सूचना यापूर्वी देण्यात आलेली आहे, त्या संदर्भातली कारवाई आमच्याकडून सुरू आहे. आम्हाला जर आढळलं तर आम्ही कारवाई निश्चित करणार आहे. असं कधी आपल्या निदर्शनास आलं तर निश्चितच आमच्या सोशल मीडियावरती सुद्धा आपण कळवू शकतो.
तर तुम्ही म्हणताय की तो आधी त्यांनी पहिल्यांदाच नाही वाहन चालवलेलं, तर मग आज त्याच्याकडनं एवढं मोठं इन्सिडंट घडलेलं आहे, तर त्याने काही नशा वगैरे केलेली काही दिसून आले?
नाही, याची तपासणी आम्ही केलेली आहे, त्याचे रिपोर्ट्स आल्यानंतर पुढील कारवाई करू. प्रथमदर्शनी असं काही दिसत नाही आहे.
तीस जून रोजी ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराजांचे पालखीचं आगमन पुणे शहरामध्ये होतं आहे. यामध्ये वाहतुकीवरती बऱ्यापैकी ताण येतो आणि बरेचसे रस्ते बंद होतात. तर सर्वप्रथम मी पुणेकरांना एक विनंती करतो की तीस तारखेला आणि विशेषतः दोन तारखेला, म्हणजे ज्यावेळेला पालख्यांचं प्रस्थान होणार आहे, या दोन दिवसामध्ये वाहनाचा वापर कमीत कमी करावा. शहरामधले रस्ते बंद असतील आणि मग तुम्हाला प्रवास करताना निश्चित त्याचा त्रास होईल. तरीसुद्धा वाहतूक शाखेकडून दरवर्षीप्रमाणे असे नियोजन करण्यात आलेलं आहे की ज्यावेळेला आवश्यक आहे, ज्यावेळेला दिंड्या पालख्या येत आहेत, फक्त त्याच वेळेला रस्ते बंद केले जातील. तुकाराम महाराजांची पालखी ही पिंपरी चिंचवडमधून बोपोडी मार्गे इंजिनिअरिंग कॉलेज आणि मग तिथून पुढे फर्ग्युसन कॉलेज मार्गे लक्ष्मी रोड मार्गे आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी जाणार आहे. ज्ञानेश्वर माऊलींचं आगमन हे कळस फाटा म्हणजे आळंदी बाजूनी पुणे शहरामध्ये होणार आहे आणि तिथून मग संगमवाडी रस्त्याने पाटील इस्टेट, पुन्हा संचेती फर्ग्युसन कॉलेज रोड आणि पुन्हा लक्ष्मी रोडने ती पालखी मुक्कामाच्या ठिकाणी जाते. सर्वसाधारणपणे सकाळी सहा वाजल्यापासून विश्रांतवाडी म्हणजे आळंदी रोड आहे हा बंद व्हायला सुरुवात होणार आहे. टप्प्याटप्प्यानं हे बदल केले जातील आणि टप्प्याटप्प्यानं रस्ते बंद होतील. शक्य तेवढे रस्ते चालू ठेवण्याचा सुद्धा प्रयत्न असेल. यावर्षी वाहतूक पोलिसांनी नियोजन करत असताना गुगल बरोबर एक टायअप केलेला आहे आणि गुगलला आता आम्ही ॲडव्हान्स इन्फॉर्मेशन देऊन ते रस्ते बंद होतील. सर्वसाधारणपणे असं होतं की गुगल हा पब्लिकच्या डेटावरती त्यांचे जॅमिंग्स किंवा रस्ते बंद हे दाखवायला सुरुवात करते, पण यावेळेला रस्ते बंद करण्यापूर्वी वाहतूक पोलिसांना याची माहिती असल्यामुळे वाहतूक पोलीस ही माहिती गुगलला देतील आणि गुगल आधीपासून ते एरियाज रेड करायचा प्रयत्न करेल. पुणे पोलीस आणि वाहतूक पोलिसांच्या सोशल मीडिया लिंकवरती एक लिंकसुद्धा आम्ही देतोय. या लिंकवरती जी येणाऱ्या पालखी आहे तर त्याचं पहिलं टोक आणि शेवटचं टोक याची माहितीसुद्धा आपल्याला मिळेल, जेणेकरून तुम्हाला तुमचं जर्नी प्लॅन करता येईल. जसं जसं शेवटचं टोक पुढं जाईल तसे मागून रस्ते खुलत जातील आणि पुढचं टोक ज्या वेळेला एंटर करायला लागेल त्याच्या पुढचे दोन रस्ते हे खबरदारीचे उपाय म्हणून बंद करण्यात येतील. तरी पुन्हा एकदा मी सर्व वाहन चालकांना विनंती करतो की आपण शक्यतो तीस तारखेला वाहनाचा वापर कमीत कमी करावा आणि ज्या रस्त्यावरून पालख्या जाणार आहे त्या रस्त्यावरून जाणं टाळावं.
नमस्कार.
एक छोटं हिंदी हेच.
म्हणून पॅक केलं जातं.
नाही, म्हणून यावर्षी आम्ही काय करतोय की एक यंत्रणा अशी केलेली आहे की वाहतूक पोलीस जागेवरचे जे अधिकारी आहेत ते डी सी पी ट्रॅफिकला विचारून तरच रस्ते बंद होतील. आणि आम्हाला मुवमेंट माहिती असतात की कुठं पालखीचं हेड आहे, कुठं टेल आहे. तर ॲडव्हान्समध्ये थोडंसं जो प्रयत्न केला जातो रस्ते बंद करण्याचा, आणि ज्या वाहन जे वाहन या रस्त्यावरती येणार नाही आहेत, म्हणजे कर्वे रोडवर एखादा वाहन येऊन खंडोजी बाबांना उजवीकडे टिळक रोडला जात असेल आणि पालखी तिथं पोचत नाही, ती वाहनं अडवण्याचं काही कारण नाही, तर तो आम्ही प्रयत्न करतो आहे.
पालख्या यायला तसं साधारणतः म्हणजे गर्दी सुरू व्हायला चारच्या नंतर सुरुवात होते, पण दुपारी आतापर्यंत
आणि सर्वसाधारणपणे असं दिसतं ना की सहा सात वाजल्यापासून पालखी पुणे शहरामध्ये येतात, काही लोक पुढं असतात.
चार पाच
सध्या आपण बघितलं असेल की अपघाताचं बद्दल जी काळजी आहे तर त्या दृष्टिकोनातून आम्ही हा प्रयत्न करतोय की थोडे रस्ते बंद होतील ज्या वेळेला लोक राहतील.
गर्दी व्हायला.
मुख्य पालखी जी आहे ती खूप मागं.